नमस्कार, आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. तारापूर MIDCतील जलप्रदूषण रोखण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचा मनाई आदेश, तरीही बेकायदेशीरपणे पाणीपुरवठा सुरू. तारापूर MIDC परिसरात वाढत्या जलप्रदूषणाला आळा घालण्यासाठी जिल्हाधिकारी यांनी पाण्याच्या टँकरद्वारे औद्योगिक युनिटना पाणीपुरवठा करण्यावर मनाई आदेश लागू केलेला आहे. तरी देखील काही उद्योजकांकडून हा आदेश धाब्यावर बसवून बेकायदेशीर पाणीपुरवठा सुरू असल्याचं उघड झालं आहे. काही दिवसांपूर्वी कारखान्यांना बेकायदेशीरपणे पाणीपुरवठा करताना बोईसर पोलिसांनी 2 टँकर जप्त केले. सध्या हे टँकर बोईसर पोलीस स्टेशनच्या आवारात जप्त अवस्थेत आहेत. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातो आहे. सामान्य नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी हे नेते कधीच पुढे येत नाहीत किंवा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश मोडणाऱ्यांचे टँकर सोडवण्यासाठी मात्र तत्पर होतात, अशी टीका नागरिकांमध्ये सुरू आहे. या घडामोडींमुळे MIDCतील प्रदूषण प्रश्नी राजकीय नेते किती गंभीर आहेत असा पुन्हा एकदा प्रश्न ऐरणीवर आला आहे.